प्रथम महापुरुषांचे अभिवादन करतो आणि आलेले सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. समोर बसलेल्या माझ्या माझ्या भगिनीने जर प्रश्नाचं उत्तर दिलं तर मी जास्त वेळ घेणार नाही, नाही तर मी तीन तास बोलणार. तुम्हाला खरंच बसू वाटायलंय का? आजीबाई बसू वाटायलंय का? खरं सांगा. तुम्ही जर हो म्हणल्या तर मी दहाच मिनिट बोलणार आहे आणि तुम्ही जर नाही म्हणल्या तर मी तीन तास बोलणार आहे. ठीक आहे. माझ्यानंतर आमचे सर सोनटके सर शेवटी बोलणार आहेत, ते पण पाच ते दहा मिनिटात संपवताल. मी दहा मिनिटं तुमचं घेणार आहे. आज आपण अन्नाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतो, तर आपल्या सर्वांना त्याच्या अगोदर मला एक गाडगे महाराज सांगायचे. गाडगे महाराज सर्वांना माहिती आहेत का? माहित आहेत? पाठी पाठीमागे बसलेले आमचे बांधव. हा, तर गाडगे महाराजांचं एक उदाहरण आहे. गाडगे महाराज एका लग्नाच्या वरातीमध्ये जातात आणि लग्नामध्ये वरात संपल्यानंतर लग्न लागतंय आणि जेवायला बसतात सगळेजण दादा. मग त्यावेळेस गाडगे महाराज जेवायला बसतात सर. तिथे एक महाराज येतो आणि सगळ्याला वाढत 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 जातो आणि तिथे काय सांगतंय, प्रत्येकाला सांगतो मी रामाच्या लग्नामध्ये वाढायला होतो. प्रत्येकाला सांगत जातो मी रामाच्या लग्नामध्ये वाढायला होतो. मग गाडगे महाराज काय करतात, एकदा दोनदा तीनदा ऐकतात, एकदा त्याचा हात धरतात आणि जवळ त्यांच्या नेहमी झाडू असायचा गाडगे महाराजांच्या, आणि त्या झाडून गाडगे महाराज त्याला झोडपायला सुरुवात करतात. मग सगळे लोक विचारतात, गाडगे महाराज का मारले तुम्ही महाराजांना? गाडगे महाराज तिथं सांगतात लोकांना, हे रामाच्या वरातीमध्ये वाढायला होता लग्नामध्ये आणि तिथं मी याला मला बुंदीचा लाडू दे म्हणून मागे लागलो होतो, त्यानं मला दिला नव्हता, आज सापडला म्हणून त्याला मी धावला नाही. हे गाडगे महाराज, गाडगे महाराज अशा पद्धतीनं प्रबोधन करायचे. आणि आमचे जे महापुरुष होऊन गेले त्यानंतर त्यांचं सुद्धा काम होतं प्रबोधन करणं. आमच्या कुठल्याच महापुरुषांनी कुठलं भाषण केलं नाही, कुठलं राजकारण केलं नाही, तर प्रबोधन केलं आणि प्रबोधन करून तुम्हा आम्हाला हक्क अधिकार मिळवून दिले. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी काय केलं, अण्णाभाऊ साठेंना तुम्हाला आयुष्यभर झगडले, या व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी आंदोलन केले. अण्णाभाऊ साठे साहित्यिक आहेत, अण्णाभाऊ साठे नाटककार आहेत, अण्णाभाऊ साठे अं, क्रांतिकारी अण्णाभाऊ साठे आम्हाला कुठं माहिती आहेत? हे अण्णाभाऊ साठे माहिती आहेत, पण क्रांतिकारी अण्णाभाऊ साठे आम्हाला माहिती नाहीत. तर क्रांतिकारी अण्णाभाऊ साठे आम्हाला माहिती झालं तर तुमच्या आमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे, या लेकराच्या जीवनाचा उद्धार होणार आहे. मग क्रांतिकारी अण्णाभाऊ साठे कोणते आहेत? क्रांतिकारी अण्णाभाऊ साठे कोणते आहेत? अण्णाभाऊ साठेनं काय केलंय, कोणती क्रांती केली? तर अण्णाभाऊ साठेनं बंड पुकारलं. कोणतं बंड पुकारलंय? ह्या जी विषमतावादी व्यवस्था होती, बहुजन शोषक व्यवस्था होती, या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड पुकारलं. आणि बंड कसं पुकारलं?
ज्योतिराव फुलेंनी शाळा सुरू केली होती आणि ज्योतिराव फुल्यांनी शाळेमध्ये आम्हाला शिकवलं. ज्योतिराव फुलेंनी स्वतःच व्याकरण तयार केलं आणि त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठेनं दीड दिवसामध्ये या विषमतावादी व्यवस्थेच्या पेगाडामध्ये लाद घातली आणि स्वतःच साहित्य निर्माण केलं. हे अण्णाभाऊ साठेचं बंड होतं. हे अण्णाभाऊ साठे दीड दिवसांनी केलेलं आहे. मग अण्णाभाऊ साठेने काय केलंय साहित्यामध्ये? तर अण्णाभाऊ साठेने साहित्यामध्ये काहीच केलं नाही. तर अण्णाभाऊ साठेनं त्यांचं जे पस्तीस सदोतीस कादंबऱ्या लिहिल्या का माय, त्या कादंबऱ्यामध्ये तुमच्या आमच्या जीवनाचं वर्णन केलेलं आहे, जाणीव करून दिलेली आहे आम्हाला की या व्यवस्थेमध्ये काय चाललंय, या जगामध्ये काय चाललंय. म्हणून तर फकीरा कादंबरी लिहिली. त्याच्यामध्ये काय सांगितलं ते तुम्हाला मी सर्वांनी सांगितलेलं आहे. परंतु अण्णाभाऊ साठेचं जे साहित्य होतं ते साहित्याचा मूळ उद्देश होता की तुम्हाला आम्हाला या गुलामीच्या व्यवस्थेतून मुक्त करायचंय. म्हणून तर अण्णाभाऊ साठेनं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला होता ना, किती जणांना माहित आहे? हात वर करा. माझ्या माता भगिनीपैकी सांगा, पाठ पाठीमागं माहिती असेल, भारत कधी स्वतंत्र झाला? फक्त फक्त हात वर करा ज्याला माहिती नाही. आज बघा पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर वर्षानंतर देशाची परिस्थिती काय मॅडम? आमच्या माता भगिनीला माहित नाही भारत कधी स्वतंत्र झालाय. काय आम्ही स्वतंत्र आहोत? माझा प्रश्न आहे, काय आम्ही स्वतंत्र आहोत? नाही. आजही आमची स्वातंत्र्य, इंग्रजांच्या काळात तरी बरी परिस्थिती होती, पण आजच्या काळामध्ये आमची परिस्थिती बिकट आहे. आम्हाला स्वातंत्र्य माहित नाही. मग अण्णाभाऊ साठेचं काय चुकलं? अण्णाभाऊ साठेने सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला दुसऱ्याच दिवशी भर पावसामध्ये मुंबईमध्ये सगळ्या भारतातून लोक आले होते आणि तिथं मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये एक घोषणा दिली, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. इंग्रजांच्या गुलामीतून भारत स्वतंत्र झाला, तथाकथित भारत स्वतंत्र झाला, खोटा आहे ते. आम्ही आजही उपाशी आहोत आणि पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर आम्ही आजही उपाशी आहोत. आहे आम्हाला खायला आजकाल? आमचे झोपडे आजही मोडले नाहीत, आम्ही काय रज आजही रस्ते नाहीत, नाल्यासाठी आम्हाला परेशान व्हावं लागतंय, अन्न पाण्यासाठी आम्हाला परेशान होतंय. हे आमचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य नाही. म्हणून ज्या वेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला दादा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला जेव्हा या देशामध्ये जल्लोष चालू होता साहेब, जल्लोष चालू होता, त्या जल्लोषाची पर्वा न करता त्या धर्मांधांची, त्या धर्ममातंडांची आणि त्या धर्मद्रोही लोकांची पर्वा न करता अण्णाभाऊ साठेने दुसऱ्या दिवशी रॅली काढली आणि सांगितलं, हे आमचं स्वातंत्र्य नाही, हे आम्ही मान्य करणार नाहीत. ठणकावून सांगितलं अण्णाभाऊ साठेनं. इंग्रज तरी गेले, इंग्रज गेले, परंतु काय, इंग्रजाच्या नंतर जे लोक आमच्या छाताडावर त्या दिव-, त्या दिवशी बसले ते आजही थयथया नाचत आहेत आमच्या छाताडावर. ती व्यवस्था अजूनही कायम आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी जे संघर्ष केला तो संघर्ष होता कोणता? अण्णाभाऊ साठे या स्वातंत्र्याच्या आंदोलनात गेले नव्हते. का गेले नव्हते? कारण ज्या अण्णाभाऊ साठेनं गुरु मानलं बाबासाहेब आंबेडकरांना, ते बाबासाहेब आंबेडकर इंग्रजांच्या विरोधातल्या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये गेले नव्हते. ही गोष्ट खूनगाठ बांधून ठेवा, लिखित आहे. बाबासाहेब आंबेडकरांना लाला लजपतराय म्हणाले होते, तुम्ही हुशार आहात, तुम्ही कर्तबगार आहात, तुम्ही आमच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये या. त्यावेळेस अण्णाभाऊ, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सांगितले, थांबा, मला शिकू द्या. तिथं भेटले होते, मला शिकू द्या, नंतर बघतो. आणि जेव्हा बाबासाहेब भारतामध्ये आले, बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्य बहिष्कृत भारत या पेपरामध्ये लिहिलंय की आम्हाला पारतंत्र्यामध्ये म्हणजे इंग्रजाच्या गुलामीमध्ये ज्यांच्या लाता सहन हो, बाता सहन होत नाहीत, स्वातंत्र्यामध्ये त्यांच्या लाता खाव्या लागतील. आम्ही आजही लाता खात आहोत. बाबासाहेब आंबेडकर म्हणले, म्हणून अण्णाभाऊ साठेंनी स्वीकारलं नाही. महात्मा फुले म्हणले, महात्मा फुले म्हणले, जोपर्यंत इंग्रज भारतामध्ये आहेत तोपर्यंत इथल्या माझ्या शूद्र अतिशूद्र बांधवांनी जल्दी करावी. महात्मा फुले काय म्हणाले? जल्दी करावे आणि तुमच्या गुलामीचा मार्ग मोकळा करून घ्यावा. इंग्रज जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही स्वतंत्र व्हा, महात्मा फुले म्हणाले. त्याच्यानंतर शाहू महाराज म्हणाले होते की तुम्ही इंग्रज इंग्रजांच्या काळामध्ये ब्राह्मण जे विषमतावादी लोक होते त्यांना म्हणले, तुम्ही माझ्यासारखा राजाला सुचू देत नाहीत तर माझ्या प्रजेचं काय होईल. म्हणून शाहू महाराज त्यांच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात गेले नव्हते. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणाले, जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव. आणि अण्णाभाऊ साठेनं बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग निवडला आणि मार्ग निवडून बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालले आणि सांगितलं, काय सांगितलं की त्यावेळेस जेव्हा आमच्या महात्मा फुलेंनी आम्हाला शिक्षण दिलं, त्या शिक्षणाला, त्या शाळेला लहुजी वस्ताद साळवेंनी संरक्षण दिलं. का दिलं? कारण लहुजी वस्ताद साळव्याचा सुद्धा साळवेंचा सुद्धा बंड होता, या व्यवस्थेच्या विरोधामध्ये पुकारलेला बंड होता. आणि म्हणून त्यावेळेस ज्योतिरावांनी जे सांगितलं होतं, मॅडम सांगितलं, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले आणि वित्ता विना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून लहुजी उस्ताद साळवेंनी त्यांची नात ज्योतिराव फुलेंच्या शाळेत घातली आणि ती एवढी शिकली, एवढी शिकली, एवढी शिकली, विद्वान झाली. चौथीला असताना, चौथीच्या मुलाचं वय किती असतंय? सहा चार दहा वर्ष. चौथीला असताना मुक्ता मुक्ताने एक निबंध लिहिला. त्या निबंधाचं नाव आहे महारा मांगाचा धर्म कोणता. महारा मांगाचा धर्म कोणता. आणि त्याच्यामध्ये लिहिलं, आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत. जो धर्म, ज्या धर्माचे लोक त्याच धर्मात राहून आमच्यावर अन्याय अत्याचार करीत असतील तर आम्ही त्या धर्माचे नाहीत, हे स्पष्ट होतंय. आजही आमच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, म्हणजे याचा अर्थ काय आहे की आम्ही आजही त्या धर्माचे नाहीत. मग आमचं मूळ कुठे आहे? आज आम्ही स्वतःला काय म्हणतो? आंबूज म्हणतो, म्हणतो का नाही? आंबूज या शब्दाचा अर्थ काय? बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये वाचा. त्या बुद्ध आणि धम्म ग्रंथ आम्हाला काय करायचंय? बुद्धाचा आहे, बौद्धाचा आहे ना. बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये वाचा. आंबूज या शब्दामध्ये बिंबिसाराचा प्रश्न उत्तराच्या प्रकरणामध्ये स्पष्ट सांगितलंय की आंबूज कोण आहेत. आम्ही स्वाभिमानी आंबी आंबूज आहोत, आम्ही प्रचंड आहोत. जे लोक हत्ती सांभाळायचे, जगातला सर्वात प्रचंड मोठा जरा जो प्राणी आहे तो हत्ती आहे, त्याला सांभाळण्याचं काम जे लोक करायचे ते स्वतःला आंबूज म्हणायचे, ते आमचे मातंग बांधव होते. आंबूज पांढरा हत्ती. मग या जगामध्ये सर्वात मोठी एक घटना घडलेली आहे, माहित आहे? ज्या वेळेस एक महिला गरोदर होती, तिला दुसऱ्या दिवशी प्रसूती होणार होती, तिच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती गेला होता, माहित आहे? ती महिला कोण होती? सिद्धार्थ तथागत गौतम बुद्धाची आई महामाया. हिच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती गेला होता एक दिवस अगोदर. त्याचा अर्थ काय होता की महामायेला तेवढा प्रचंड विद्वान सोन्यासारखा शुभ्र हत्ती हत्तीसारखा स्वाभिमानी मुलगा पाहिजे होता, हे ती विचार करत होती, म्हणून तिच्या स्वप्नामध्ये तो पांढरा हत्ती गेला होता. हे आमचं मूळ आहे अंबुजांचं, आमचं मूळ तिथं आहे. म्हणून चौथीची चौथीची मुलगी मुक्ता काय म्हणाले? आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत. ज्या वेळेस हा निबंध मेजर कांडी कॅन्डी नावाच्या एका अधिकाऱ्याने वाचला, त्यावेळेस मेजर कांडी म्हणाले, हे डब्बा दिला, मॅडम सांगितलं डब्बा दिला चॉकलेटचा एवढा मोठा मुक्ताच्या हातामध्ये. तेव्हा मुक्ता काय म्हणाली माहितीये का? माय मायला सांगतो, don't give us chocolate, give us library.
काय म्हणली मुक्ता, समजलं मी काय माहिलो? मायला समजलं का? Don't give us chocolate, give us library. याचा अर्थ सांगतो आता तुझ्या भाषेत माय. आम्हाला चॉकलेट देऊ नका, आम्हाला पुस्तकाची लायब्ररी द्या, ग्रंथालय द्या. कोण म्हणली? चौथीची मुक्ता. कोणाला? इंग्रज अधिकाऱ्याला. त्याच्यामध्ये काय होतंय, पुस्तकं जर भेटले तर आमचं मस्तक सशक्त होईल, सरने आता सांगितलं. आणि मस्तक सशक्त झालं तर आम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील आणि तेव्हा आम्ही महापुरुषाचा जो संघर्ष आहे, बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या खरी युक्ती आम्हाला समजेल. आणि म्हणून म्हणून या शिक्षणाच्या जोरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहू शकले आणि संविधान लिहून तुम्हा आम्हाला हक्क अधिकार देऊ शकले. केवळ महारा मांगालाच हक्क अधिकार दिले नाही हो, तर S C, S T, O B C, मायनॉरिटीला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क अधिकार दिले. आणि ते हक्क अधिकार कोणते आहेत? तर ते हक्क अधिकार धन, मनुस्मृतीमध्ये तुम्हाला धन साधन, धन सावरण्याची परवानगी नव्हती, चांगले कपडे घालायची परवानगी नव्हती, चांगलं ऐकायची परवानगी नव्हती, चांगल्या जाग्यावर बसायची परवानगी नव्हती. हे मनुस्मृतीचा कायदा होता. तुम्हाला वेद पुराण ऐकायची परवानगी नव्हती. वेद पुराण ऐकले तरी तुमची जीभ कापली जायची, कानामध्ये तुमच्या शिष्य ते गरम तेल ओतले जायचं, तुम्ही पाहिलं तरी तुमच्याकडे तुमचे डोळे फोडले जायचे, ब्राह्मणाकडे जर पाहिलं तरी डोळे फोडले जायचे. हे मनुस्मृतीचा कायदा होता. हा कायदा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने बदलला. तुम्हाला धन, साधन आणि शिक्षण हे मूलभूत अधिकार या संविधानाने बहाल केले आणि नैसर्गिक अधिकार दिले. ते अधिकार धर्मशास्त्रांनी, पुराणांनी दिले नाही तर संविधानाने दिले. म्हणून आमच्या बांधवांना आज गरज आहे की या धर्मशास्त्र कर्मकांडामधून आम्ही बाहेर पडलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात आधी आमच्या शिकल्या सवरल्या बांधवांनी बाहेर पडलं पाहिजे. कारण आम्हाला अण्णाभाऊ साठेला शेवटी शेवटी कळालं, शेवटच्या मुद्द्यावर यायलो मी आता. अण्णाभाऊ साठेला शेवटी शेवटी कळालं. अण्णाभाऊ साठेंनी सुरुवात केली कम्युनिस्ट चळवळीमध्ये जाऊन, बरोबर दादा? चळवळीमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी चळवळ केली, आंदोलन केले आणि अण्णाभाऊ साठेला कळालं सर की भारतामध्ये भांडवलशाही आणि कामगार हे केवळ दोन वर्गच नाहीत. भारताची समस्या भांडवलशाही आणि कामगार नाहीत. इथं मार्क्सवाद लागू होऊ शकत नाही, तिथं आंबेडकरवाद लागू होऊ शकतंय. कारण भारतामध्ये जातीवाद आहे, भांडवलशाही नाही तर जातीवाद आहे. तर किती जातीवाद आहे? सहा हजार जाती आहेत आणि पंच्याहत्तर हजार पोट जाती आहेत. इथल्या ब्राह्मणी विषमतावादी बहुजन शोषित व्यवस्थेने निर्माण केलेल्या या पंच्याहत्तर सहा हजार जाती आणि पंच्याहत्तर हजार पोट जाती आहेत, म्हणून आम्ही एकत्र नाहीत. हे बाबासाहेब हे अण्णाभाऊ साठेला शेवटी कळालं आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी हा कम्युनिस्टचा मार्ग सोडून दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाला लागले. त्यांनी त्यांच्या पुरोगामित्वाची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा बाबासाहेब आंबेडकरांना बनवलं. पुरोगामित्वाची प्रेरणा म्हणालो, आधुनिक भारत जे लढाई ते लढले त्याची प्रेरणा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना केली आणि डायरेक्ट या व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांनी ललकारी ठोकली. जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला का ऐरावत. ऐरावत आता सांगितलंय हत्ती अमृत ऐरावत काय माहित अण्णाभाऊ साठे, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, गुलामगिरीच्या म्हणजे जाती व्यवस्थेच्या या चिखलामध्ये कोण बसलाय ऋतून? हा ऐरावत बसलाय. ये अंग झडकुनी बाहेरी गे भिनीवरती घाव. अंग झडकून ये, क्रांती कर, समोर ये, हे अण्णाभाऊ साठे सांगालेत. आणि घाल भिनीवरती घाव घाव, या व्यवस्थेवर घाव घाल असं अण्णाभाऊ साठे म्हणाले. धनवंतांनी अखंड पिळले, धर्मंधानी तसेच छळले, मगरानी जणू माणिक गिळले, चोर झाले साव. धनवंत भांडवलशाही, धर्मान विषमतावादी ब्राह्मणशाही. बारा तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अडोतीस ला अस्पृश्य रेल्वे कामगारची एक परिषद मनमाड येथे भरली होती. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते आणि त्याच वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले होते की ब्राह्मणशाही व भांडवलशाही हे दोन्ही कामगारांचे शत्रू आहेत. आणि त्याच्या अगोदर सांगितलं होतं कम्युनिस्ट हे गव हिरव्या गवतातला साप आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी हा ठरवलं. काय म्हणले अण्णाभाऊ साठे? ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करून अंकित, जिने लादुनी वर अपमानित, निर्मूल भेदभाव. आम्हाला ही जे अपमानित करणारी जी व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये गुरफटून टाकले. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आम्हाला काय करायचंय? हा भेदभाव नष्ट करायचा आहे. आणि काय करायचंय तर आम्हाला एकजुटीला रथावरती, एकजुटीला रथावरती आरूढ होऊनी चलबा पुढती, निर्मू महाराष्ट्र या जगती, करू प्रकट निज नाव. बघा, एकजूट व्हा असं अण्णाभाऊ साठे म्हणाले. आणि शेवटच्या ओळीमध्ये अण्णाभाऊ साठे महाराष्ट्रच का लिहितात? महाराष्ट्रच का लिहितात? अरे आजही अण्णाभाऊ साठेला रशिया वंदन करते. माहिती?
आजही अण्णाभाऊ साठेला रशिया वंदन करते साहेब. मग अण्णाभाऊ साठे महाराष्ट्रात का म्हणले? प्रश्न आहे. निर्मू महाराष्ट्र या जगती करू परकट निज नाव, कारण या महाराष्ट्रामध्ये सर, या महाराष्ट्रामध्ये नागपूर आहे, या महाराष्ट्रामध्ये नागपूर आहे आणि आम्ही मूळचे नागवंशी आहोत, म्हणून आम्हाला परत या नागवंशाची व्यवस्था आणायची या यासाठी अण्णाभाऊ साठे म्हणले निर्मू महाराष्ट्र या जगती करू परकट निज नाव. म्हणून आज आमच्या देशामध्ये जे शिक्षण, खाजगीकरण, नोकरी समस्या, बेरोजगारी, महिलावर अत्याचार, एस सी एस टी ओबीसीवर अत्याचार ह्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत या समस्या बंद होऊ शकतात. फक्त आम्हाला गरज आहे एकमेकाला समजून घ्यायची, एकमेकाच्या सोबत चालायची. आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने मी एवढंच म्हणतो की आपण सर्वजण एकत्र होऊया आणि अण्णाभाऊ साठेला समजून घेऊया, वाचून घेऊया, त्यांच्या ग्रंथाचे पारायण लावूया आणि एकत्र होऊन हे पुढे चलूया. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय अण्णा, जय लहुजी, जय संविधान.